प्रकरण घडलं, त्या प्रकरणात आपली आक्रमक भूमिका आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या अन्याय अत्याचार घटना असतात, आपण सामाजिक बांधिलकी म्हणून भूमिका घेता, एका जातीच्या बाजूने नाही तर न्याय मिळावा पीडिताला, तर या एकंदरीत भूमिकेबद्दल काय?
मसाजोग संतोष देशमुखचं प्रकरण असेल किंवा सोमनाथ सूर्यवंशीचं हत्याकांड असेल, परवा दिवशी आष्टीच्या विकास बनसोडेचं हत्याकांड असेल, तर वेगवेगळ्या जातीचे या ठिकाणी प्रकरणं घडत आहेत. आणि आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये एक पायंडा होता की मी माझ्या जातीसाठी लढणार. जातीसाठी लढलं पाहिजे याच्यात दुमत नाही, पण प्रवृत्ती या ठेचल्या पाहिजेत आणि मानवता हा जो बाबासाहेबांचा विचार आहे तो पेरला गेला पाहिजे. या सामाजिक परिवर्तनाच्या भूमिकेतून आम्ही एक नवा पायंडा या ठिकाणी उभा केला आहे आणि संतोष देशमुखच्या आंदोलनाला एक आंबेडकरवादी बळ माझ्या माध्यमातून मिळालं, त्यामुळे आज मराठवाड्यामध्ये एक सामाजिक परिवर्तनाची लाट आलेली आहे आणि एक सामाजिक सलोख्याची भावना तयार झालेली आहे की जो समाज एकामेकाकडं शत्रुत्वाच्या भावनाने बघायचा तो समाज आज भेटल्यानंतर जय भीम घालतो, जय जय शिवराय घालतो. तर ही जी काही सामाजिक दरी सुनियोजितपणे अनेक वर्षापासून या ठिकाणी निर्माण केली होती ती नष्ट करण्याचं काम आमच्या आंदोलनाच्या आणि भूमिकाच्या माध्यमातून झालं आणि त्या माध्यमातून एक राज्यव्यापी आवाज या ठिकाणी तयार झाला आहे आणि खऱ्या अर्थाने एक मोठा बदल या महाराष्ट्रामध्ये त्या निमित्ताने दिसायला लागलेला आहे. एकंदरीत हा बोला.
सामाजिक न्याय विभागाच्या मंत्र्यांनी काल परवा सांगितलं की न्याय विभागाचा निधीसुद्धा लाडकी बहीणकडे वळवला गेला आणि तो वळवला जातो.
त्यांना सुद्धा सांगताना काही वाटलं पाहिजे की सामाजिक न्याय मंत्री आहेत आणि ते रडतायत. तुम्ही केंद्रीय त्या ठिकाणी कॅबिनेट मिनिस्टर आहेत आणि तुम्ही रडायला लागलात तर हे नाटक चालणार नाही. तुम्ही सत्तेमध्ये आहात. एकनाथ शिंदे सुद्धा सांगतात की लाडली बहीण योजना मी आणली, अजित पवार सुद्धा सांगतात की लाडली बहीण योजना माझी आहे, ते देवाभाऊ बी सांगतात की लाडली बहीण माझी आहे. त्याच्यामुळे या तिघांची जबाबदारी आहे आणि हे तिघं मिळून एक नाटक करतायत. यांनी सुनियोजितपणे सामाजिक न्याय विभागाचा जवळपास 8,000 कोटीचा निधी त्या ठिकाणी लाडली बहीणसाठी वळवला. हे आम्ही विधानसभेच्या भाषणामध्ये सांगत होतो. त्या ठिकाणी प्रचार सभेतून सांगत होतो की हा निधी दलितांचा आणि आदिवासींचा दिला जातोय, परंतु आज सामाजिक न्याय मंत्र्यांनीच त्याच्यावरती खुलासा केला आणि 8,000 कोटी रुपये आमचे या ठिकाणी लाडली बहीणला वळवण्यात आलेत, याचा आम्ही निषेध करतो. आपल्याला या माध्यमातून माहिती देतोय की स्वधार योजनेचा गळा घोटण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी जो नवा GR काढला आहे त्या नव्या GRमध्ये समजा उदाहरणार्थ नांदेड आहे तर नांदेड जिल्हासुद्धा आहे आणि तालुकासुद्धा आहे. तर नांदेड तालुक्यामध्ये तालुक्याच्या बॉर्डरच्या हद्दीमध्ये विद्यार्थ्यांना स्वधार योजना मिळणार नाही असा GR काढला आहे. म्हणजेच जवळपास 36 जिल्हे हे 36 तालुकेसुद्धा आहेत आणि त्या 36 तालुक्यातील विद्यार्थ्यांना, मागासवर्गीय अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना आता स्वधार योजना मिळणार नाही. त्याच्यामुळे हजारो तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. कालपर्यंत मिळणारी योजना अचानक बंद करण्यात आली आणि हे कुणालाही महाराष्ट्राला माहीत नाही. याचा इम्पॅक्ट खूप मोठा पडणार आहे. तुम्हाला माहीत आहे नांदेडची शेवटची बॉर्डर ही 100 किलोमीटरची आहे, 90 किलोमीटरची आहे, 150 किलोमीटरची आहे आणि तिथून त्याने अपडाऊन करून कॉलेज करायचं हे त्याच्याकडून शक्य नाही. त्याला वसतिगृह किंवा स्वधारची गरज लागणार आहे, पण त्याला याच्यातून नाकारलंय. या अशा छोट्या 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 ज्या कपाती केल्यात त्यामधून आमचं सामाजिक न्यायाची एक हक्काची आणि अधिकाराची जी बाबासाहेबांनी आम्हाला सामाजिक न्याय दिला त्याची हत्या करण्याचं काम या मनुवादी व्यवस्थेने सुनियोजितपणे सुरू केलेलं आहे. म्हणूनच 8,000 कोटी त्यांनी तिकडे वळवलेत, याचा आम्ही निषेध करतो आणि त्या विरोधात राज्यव्यापी आंदोलन करण्याचा सुद्धा इशारा या माध्यमातून देतोय.
लाडकी बहीण योजना आहे दादा, जे विधानसभेच्या आधी ज्यांनी फॉर्म भरला ते पात्र झाले. असं कोणतं महाराष्ट्र शासनाला दिवसा स्वप्न पडलं किंवा ते असे कुठल्या विषयाने जागरूक झाले की आज लाडकी बहीण योजनेमध्ये कपात करून बऱ्याच जणांना कमी केलेलं आहे? त्या नाराज झालेल्या बहिणीबद्दल काय सांगणार आहे?
नाही, त्याच्यामध्ये एक लॉलीपॉप होतं मतं मिळवण्यासाठी. ज्या पद्धतीने दारात जाऊन पहिले पाकिटात पैसे द्यायचे ते खात्यात देण्यात आले, याच्यापेक्षा दुसरं काही नाही. आणि आज त्यांना ते पैसे द्यायचे नाहीत कारण निवडणूक नाही. निवडणूक आली की पुन्हा नाटक करणार. निवडणूक नसल्यामुळे निवडणूक होईपर्यंत त्यांचा वापर केला आणि लाडक्या बहिणीला फक्त लॉलीपॉप दाखवण्याचं काम केलं. त्याच्यानंतर नियम अटी घालून त्यांना याच्यामधून उडवण्यात आलं. मी हेही तुम्हाला लिहून देतो की येणाऱ्या काळात लाडली बहीण योजना बंद होणार आहे.
यांच्याच सरकारच्या माध्यमातून कुणीतरी सुप्रीम कोर्टात जाईल, हायकोर्टात जाईल आणि एवढा पैसा वाटता येत नाही म्हणून त्या ठिकाणी याचिका टाकली जाईल आणि लाडली बहीण योजना आम्हाला तर द्यायची पण कोर्टाने रद्द केली म्हणून सुनियोजित कट करून ही योजना सुद्धा संपवण्यात येणार आहे. त्याच्यामुळे ही एक लॉलीपॉप होतं आणि मतदानासाठी अकाउंटमध्ये टाकलेली अमाऊंट होती, हे आम्ही त्याच वेळेस जाहीर केलं होतं आणि आता हे दिसायला लागलेलं आहे.
आपल्याकडं पूर्ण महाराष्ट्र आणि देशातील अनेक राज्य महाराष्ट्राला कनेक्टेड असणार आहे. आता एक आंबेडकरी चळवळीचा एक मोठा युवकाचा आधार आणि युवकाचा नेता आणि भारतीय राज्यघटनेचं एक सुरक्षा कवच आपल्या विचाराकडं म्हणून पाहिलं जातं, बघल्या जातं. पण आताच एक आता साहेब, आता एक प्रश्न आता ऐरणीवर आलेला आहे. बिहार राज्यामध्ये जे बौद्धांचं बौद्ध विहार आहे, तर त्या ठिकाणी बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात नाही आहे, ते इतर धर्मियांच्या ताब्यामध्ये आहे. आता एक मोठं त्यांनी एक आंदोलन, जन आंदोलन उभं केलेलं आहे. तर या जन आंदोलनाच्या बाबतीत आपल्या संघटनेची आपली भूमिका काय राहणार आहे आणि महाराष्ट्रातल्या युवकाला आपण काय या माध्यमातून सांगणार आहात?
नाही, हे आंदोलन एक बौद्ध अस्तित्व वाचवण्याचं आंदोलन आहे आणि सहनशीलतेच्या बाहेर गेलेला हा प्रकार आहे. हे कसं काय होऊ शकतं? देशात कुठंच इतर धर्मियांचा जो काही मंदिर असेल, मस्जिद असेल, चर्च असतील, तिथं असं कुठंच दिसत नाही की दुसऱ्या धर्माचा प्रतिनिधी त्याच्या ट्रस्टमध्ये. मग केवळ महाबोधी बुद्ध विहारामध्येच हे का घडलं आणि हे का घडवण्यात आलं हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. 1947ला पंडित जवाहरलाल नेहरूंनी जो काय ॲक्ट बनवला त्याच्यामध्ये 5 ब्राह्मण त्या याच्यामध्ये टाकले आणि त्याचा जो अध्यक्ष आहे तो जिल्हाधिकारी झाला पाहिजे आणि जिल्हाधिकारी सुद्धा दलित नाही झाला पाहिजे, अशा पद्धतीची एक सुनियोजित व्यवस्था त्या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. आम्ही बघतोय की या मस्जिदीखाली अमुक आहे, त्या मस्जिदीखाली तमुक आहे असं म्हटलं जातं, पण आमचं तर ऑथेंटिक आहे ना. महाबोधी बुद्ध विहार हे गौतम बुद्धांच्या त्या अस्मितेचं केंद्र आहे, बौद्धांच्या अस्मितेचं अस्तित्वाचं केंद्र आहे. हे सगळं उघड असताना ही धार्मिक घुसखोरी कशासाठी हा प्रश्न आम्ही विचारतोय. त्याच्यामुळे हे आंदोलन आता देशव्यापी झालंय, जगातून सुद्धा या आंदोलनाकडे बारकाईने बघितलं जात आहे. मी केंद्र सरकारला मागणी करतोय की जास्त दिवस या ठिकाणी तुम्ही नाटकं करू नका. पंडित जवाहरलाल नेहरूंनी जे जे बनवलं ते ते तुम्ही संपवायला निघाले ना, 370 तुम्ही हटवलं, मग हे का हटवत नाही?
एकीकडं जर्मनीमध्ये जाऊन नरेंद्र मोदी म्हणतात की आमचा देश गौतम बुद्धांचा देश आहे. चायना हल्ला करायला लागल्यावर नरेंद्र मोदी म्हणतात की आमचा देश गौतम बुद्धांचा देश आहे. त्यावेळेस तुम्हाला गौतम बुद्ध लागतात, या देशाची ओळख तुम्ही गौतम बुद्ध म्हणून सांगतात, पण दुसरीकडं महाबोधी बुद्ध विहाराबद्दल एवढं मोठं आंदोलन चालू आहे आणि भंते जे आंदोलन करत असताना तुम्ही जर त्याच्यामध्ये न्याय देत नसाल तर हे दुर्दैव आहे. त्यासाठी आम्ही आंदोलन छेडलंय. आझाद मैदानावरती सगळ्यात पहिलं आंदोलन जे झालं भंतेजीच्या नेतृत्वात, त्याचं त्या ठिकाणी सुद्धा मी उपस्थित होतो, हे आंदोलन लढलो आणि आता हळूहळू हे आंदोलन राज्यव्यापी होईल आणि जोपर्यंत हा 1947चा BT act त्या ठिकाणी जो आहे तो रद्द होत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहणार आहे.
सर, औरंगजेबाची कबर काढण्यासाठीचं एक आंदोलनाची वातावरण तयार केलं जाते एक वेगळ्या पद्धतीचं, याच्याकडे तुम्ही कशा अँगलने बघता?
बाबरी मस्जिद पाडली आणि त्या ठिकाणी भावनेच्या आधारावरती राम मंदिर उभा राहिला. म्हणजे त्याला आधार कोणता दिला? श्रद्धेचा आणि भावनेचा. त्याच्यात सुद्धा जे जजमेंट दिलं ते भावनेच्या आधाराचं जजमेंट दिलं.